ते पण भव्य दिव्य. आणि ते कदाचित त्या देवाचीच इच्छा असेल का अशा प्रकारे जागा बदलायला लागल्या, कोविड, त्यानंतर राम मंदिरचं काम, ह्याच्यामुळे 12 वर्ष, म्हणजे ॲक्च्युली ते मंदिर 3-4 वर्षात व्हायला पाहिजे होतं, पण यात सगळ्या अडचणी एक पहिलं चालू केलेलं ते 1.5 वर्षात मी जाऊन बदललं, कारण नाही मला काय बरोबर वाटत नाही देऊळ.
हो. हं.
मी खरं तर देवळामध्ये लुडबुड कधी करत नाही. हिनीच मला नेलं आणि सांगितलं नाही चला ना चला. म्हटलं मला कशाला नेते, मी काहीतरी चुकाच काढतो.
<chuckles>
म्हणजे तुम्ही पण आज बोलतात का परिसर चांगला आहे.
हो, हो.
निसर्ग.
खूप छान आहे. खूप छान आहे.
तर ती इच्छा होती ती पुरी. तशी त्यांनी दुसरे काही इच्छा काय तशा फार मोठ्या लहानसा नसतात तर ठीक आहे, फार मोठा त्रास दिला देवळात तर होती तिची प्रबळ इच्छा होती.
बरोबर. हं.
बाकी घरामध्ये किचनमध्ये आम्ही कधी डोकावत नाही, काय जे ताटात येईल ते खातो गपचूप.
बरं. अच्छा.
तिकडे आम्ही काय बोलत नाही, बाहेर आम्ही काय करतो तिकडे ते डोकावत नाही. अंडरस्टँडिंग बरी आहे.
<laughs> हां, अंडरस्टँडिंग ती महत्त्वाची असते, कारण बऱ्याचशा घरामध्ये गृहमंत्री ह्या वाईफच असतात. तुमच्याकडे तसं आहे का?
घरात चालते महिलांचंच.
<laughs>
आणि गृहमंत्री काय, आता तर 2 नाती आहेत, म्हणजे दादागिरी फुल असते.
हो. फुल दादागिरी म्हणजे फुल महिलांचा तुमचा एक एकोपा झाला आणि महिला राज आहे घरात असं म्हणायला हरकत नाही खरं तर.
महिला राज, महिला राज, महिला राज आहे. तसं आमच्या घरामध्ये म्हणजे तसं 20-25 पोरं असतील, तर कोणत्याही वेळी बघितली तर आमची भावंड एवढी आहेत सगळी, सख्खी चुलत हे
हो. अच्छा.
ठाकूर परिवारामध्ये.
ते परिवार का 20-25 पोरं असतातच असतात लहान.
अरे वाह!
आणि परत ते कोण कुठेही जाऊन जेवून येणार, मग काही गरज नाही का त्यांनी माझ्या नातींनी माझ्या घरातच जेवलं पाहिजे.
अच्छा. बरोबर.
ती गेली कोणाकडे तरी तिकडेच जेवून येणार,
हं. <laughs>
त्या आल्या का त्या इकडे.